नमस्कार मित्रांनो, devendra fadnavis की एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार? संशयाचे ढग आता दूर होऊ लागले आहेत. महायुतीतील मुख्यमंत्री पदाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. devendra fadnavis विरुद्ध एकनाथ शिंदे या लढतीत अजित पवारांनी खेळ केला आहे. त्यामुळे फडणवीसांचा मार्ग सुकर झाला असून शिंदेंचा मार्ग अवघड झाला आहे. अजित पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेस devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करण्याच्या तयारीत आहेत. रविवारी झालेल्या बैठकीत अजित पवार आणि त्यांच्या सर्व आमदारांनी devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करण्यास पाठिंबा दिलाय. अजित पवार गट शिंदे यांच्या बाजूने नाही. सूत्रांवर विश्वास ठेवला तर अजित पवार यांना स्वतः devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा आहे. अजित पवारांच्या पाठिंब्याने devendra fadnavis यांचा दावा बळकट झाला आहे. महाराष्ट्रात भाजपला स्वबळावर एकशे बत्तीस जागा मिळाल्या आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खात्यात एकेचाळीस जागा आहेत. बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीसचा आहे. अशा स्थितीत भाजप आणि राष्ट्रवादीच्या जागा एकत्र केल्या तर बहुमताच्या आकड्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. आता भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आल्याने शिंदे यांच्या पक्षाला नमते घ्यावे लागणार आहे. शिंदे यांनी पाठिंबा काढून घेतला तरी devendra fadnavis सहज मुख्यमंत्री होऊ शकतात. त्याचा महायुतीवर काहीही परिणाम होणार नाही. मुख्यमंत्री पदावरून शिंदेंचा युक्तिवाद काय आहे ते जाणून घेऊ. वास्तविक मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे गट आणि devendra fadnavis गटात खडाजंगी सुरू आहे. एकीकडे दणदणीत विजयानंतर भाजपला मुख्यमंत्रीपद स्वतःकडेच ठेवायचे आहे. त्याचवेळी शिंदे गटातील त्यांच्या आमदारांना अजूनही एकनाथ शिंदेच मुख्यमंत्रीपदी राहावे असे वाटते. याबाबत शिंदे गटामध्ये वाद सुरू आहे. शिंदे गटाचे म्हणणे आहे की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली, त्यामुळे त्याचा फायदा महायुतीला झाला आणि एकनाथ शिंदे यांचे मुख्यमंत्री होणे आगामी बी एम सी निवडणुका आणि इतर महापालिका निवडणुकांमध्ये फायदेशीर ठरेल असा विश्वास शिंदे गटाने व्यक्त केला आहे. शिंदे आणि फडणवीस यांच्यात जे तुंबळ युद्ध चाललं त्यामध्ये मात्र भाजप गटाचा विचार शिंदे यांच्यापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे.
भाजपाला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात अशी भाजप नेत्यांची इच्छा आहे. त्यामुळे भाजपच्या वतीने devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करावे. महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण होणार यावर सध्या सस्पेन्स कायम आहे. आज मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी या सस्पेन्सचा उलगडा होऊ शकतो असे सूत्रांचे म्हणणे आहे. devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. या बैठकीत मुख्यमंत्र्याबाबत निर्णय होणार आहे.